shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दुचाकीच्या भरधाव वेगामुळे नियंत्रण सुटल्याने झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता मुंजोबा मंदिराजवळ नदीच्या पुलावर पिंपळगाव माळवी शिवारात घडली आहे. संदीप गोरक्षनाथ झिने असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी ओंकार संदीप झिने यांनी आठ फेब्रुवारी रोजी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी चालक विकास बाळासाहेब जगताप यांच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे वडील संदीप व विकास दुचाकीवरून प्रवास करत होते. त्यावेळी विकासने आपल्या ताब्यातील दुचाकी ही भरधाव वेगाने व बेफिक्रीने चालवताना पुलाच्या कठड्याला धडक दिली. त्यामुळे दुचाकीवरील संदीप झिने पुलावरून खाली पडले आणि गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र एकतीस जानेवारी रोजी रात्री सव्वा नऊ वाजता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. बाराबाभळी परिसरात राहत असलेल्या एका परप्रांतीय युवकाने त्याच्या रूममध्ये गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. जयपाल आसाराम पांडर असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. तो सध्या राहत असलेल्या रूममध्ये त्याने शुक्रवारी पंख्याच्या हुकाला पांढऱ्या रस्सीने गळफास घेतला. जयपाल याचा मित्र कन्हैया लाल याने बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच रात्री अकरा वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती पोलीस अंमलदार दीपक गांगर्डे यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. कत्तल करण्याच्या उद्देशाने पत्र्याच्या शेडमध्ये दोरीने बांधून ठेवलेल्या दोन गोवंशीय जनावरांची कोतवाली पोलिसांच्या पथकाने सुटका केली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील झेंडीगेट परिसरात आर आर बेकरीजवळ शनिवारी पहाटे एकच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. राजू कदीर कुरेशी, गुड्डू कदीर कुरेशी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलीस अंमलदार सूरज कदम यांनी फिर्याद दिली आहे. झेंडीगेट येथील बेकरीजवळ राजू कुरेशी यांच्या बंद पत्र्याच्या शेडमध्ये काही गोवंशीय जनावरे डांबून ठेवलेली आहेत व त्यांची कत्तल केली जाणार आहे अशी माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी तेथे पहाटेच्या सुमारास छापा टाकला. शहरातील सर्वाधिक वेगाने विकसित होणारा तसेच शांत सुरक्षित परिसर असलेल्या बोलेगाव नागापूर परिसरात गुन्हेगारी वाढली असून गुंडागर्दीनं नागरिक त्रस्त झाले आहेत. पोलिसांनी गुन्हेगारी तातडीने मोडीत काढावी, अन्यथा रस्त्यावर उतरून नागरिकांसह तीव्र आंदोलन उभे केले जाईल असा इशारा माजी नगरसेवक तथा स्थानिक नेते दत्ता पाटील सप्रे यांच्यासह नागरिकांनी दिला आहे. रविवारी दत्ता सप्रे यांनी पत्रकार परिषद घेत बोलेगाव नागापूर भागातील वाढलेल्या गुन्हेगारीचा पाढाच वाचला. पोलिसांच्या निष्क्रिय भूमिकेवर देखील त्यांनी जोरदार टीकास्त्र सोडले.
महानगरपालिकेला वीज बिले, कर्मचाऱ्यांची देणी, पुरवठादार व ठेकेदारांची देणी यासह शहरात सुरू असलेल्या प्रकल्पांमध्ये अशी सुमारे चारशे शेहेचाळीस पूर्णांक ऐंशी कोटी रुपयांची देणी आहेत. त्यांचा परिणाम विकास कामे रखडण्यावर व नागरी सुविधांवर होत आहे. सदरची देणी येत्या दोन वर्षात देण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे. उत्पन्न वाढविण्यासाठी महानगरपालिका प्रशासन उपाययोजना करत आहे, मात्र नागरिकांकडून कर भरणेही अपेक्षित आहे. सध्या देण्यात आलेली शास्ती माफी ही अंतिम संधी आहे. यापुढे कोणत्याही परिस्थितीत शास्तीमध्ये सवलत मिळणार नाही. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्याकडे असलेल्या थकीत कराचा भरणा तात्काळ करावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.